फ्री फायर कला द्यायचं
सॉरी, याच्या नाही, याच्या ना बघ, याच्या ना बघ.
हा
लॅग मारतो, लॅग मारतो.
हिरोईकच्या ह्याच्यात द्यायचं ना.
मला का भेटला अंगू? यो बा यो. अरे अरे माहिती आहे. ए चल रे.
दाखव रे कुठलं.
किती येडे झाले आणि ते बघा तुम्ही फ्री फायर मध्ये.
चला ये, चला.
ए कटेगा हो टायर. हाँ, ऐसा डालोगे तो सेट का नुकसान होएगा.
वाटाण्याचं उरू नको, टना टना के उरू नको, टना टना.
मुलगा तो काय करतो माहिती आहे का, नेहमी आमच्या इथं जेवढे परिसरामध्ये रिक्षा आहेत ना त्याच्यामध्ये जातो. जे काही गल्ला असतं परिसरामध्ये चिल्लर ठेवले ना, ते चिल्लर ना नेहमी चोरत असतं. आज भेटला नानाने त्याला दोनच दिले धबाशे, परत तो काय आता येणार ना मला ना वाटत. आणि जेवढे पण इथं आमच्या परिसरात जेवढे रिक्षा आहेत ना काही ना काही चोरून नेलं. त्या दिवशी पक्कर चोर. आणि आता ते तांदळांचा काय आले मधीच नवीन तांदूळ घेऊन येतात, वास देतात, म्हणजे वास घ्यायला सांगतात ना, काहीतरी गुंगी चढते आणि परत घरातून आपण दागिने वगैरे आणून देतो, पैसे वगैरे. लगेच आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दुपारच्या वाजल्यात 2:30. आता सुहानी आले, तुम्हाला दाखवतो खाली काहीतरी भटकते, दाखवतो बघा कशी. चला या. होय, आता आली? हा, काय नाही भेटलं तुला
रोज बिस्किट भेटलं, आजच ना भेटला.
आज? नाही दिला बिस्किट? सांगू टीचरला मी?
खरंच ना दिला, बघी मग बॅग.
टीचरला सांगू द्यायला? पडशील ना त्याच्यावशी. बघ बघ, जा आता कपडे काढ, जा
कपडा नाही काढला तसं झाल्या.
जा कपडे काढ. बघितली कशी भटकते म्हणजे खाली. आता जाऊ आपण खाली, तिचे कपडे वगैरे चेंज करून घेऊ. की मी वरती बोलवतो ती येत नाही. आणि आदर्श त्यांना आज सुट्टीच आहे सॅटर्डेची, पण तुम्हाला ब्लॉग पुढे मागे बघायला भेटणारच आहेत, त्याचं काही टेन्शन घेऊ नका. प्रथम आदर्श क्रिकेट खेळतात, बघू शकता बघ. सोम, प्रथम, आदर्श क्रिकेट ढोळ्या. अरे सोहानी आली कपडे चेंज करून, मला वाटली बाकी आहे. हा बघ, मोबाईल नको घेऊन झाला की बघ.
तसाच होतं त्याला मोबाईल सपल्यापासून घेतलेला.
हो.
पप्पा रिक्षा गेले म्हणून.
आता मी सुद्धा खेळायला चाललोय कॉमनमध्ये. लगेच चिडताना.
मी कॉमन होता आता मी.
आता तो कॉमन होता आधी, आता मी आहे. चला.
आणि आता मी सोन.
चला. काहीच दोन बॉल गेले मस्तपैकी, एक मी घालवला, एक त्याने घालवला. आणि तो बघ माझ्या डेंजर सीन एकदम. चिडतात चिडतात, अक्षरशः चिडतात ना, असं डेंजर. मजा येते पण खेळायला, लहानपणीच्या आठवणी. चला आता चाललोय रस्त्यावर, मगासपासून गेलोच ना कुठंच, कंटाळा सुद्धा आले. आलो रस्त्यावर आणि आता यांनी ना सगळ्यांनी फ्री फायर खेळायला घेतले आणि प्रथमच्या आयडीवरून तिकडून मंथन खेळतोय घरातून आणि इकडून ये एका फ्री फायरला आयडीला बघू शकता तुम्ही.
पाहिजे ऑटोग्राफ पाहिजे रे, ऑटोग्राफ. पटकन दे, पटकन दे, पेन कार्ड घे.
म्हणजे पेन काढ, पेन काढ.
पेन कार्ड.
का तू काढ पेन.
आणि फ्री फायर गेलतो, फ्री फायर.
आणि कला दाबा. कला जायचं ह्याच्या इगल बांधलेलं त्याच्यात.
याच्या ना बा.
हा.
लॅग मारतो, लॅग मारतो. यो मला मला का भेटला अंगू?
हिरोईकच्या ह्याच्यात जायचं ना.
यो बा यो. अरे अरे माहिती आहे.
दाखव रे कुठलं.
ए चल रे.
किती येडे झाले आणि ते बघा तुम्ही फ्री फायर मध्ये.
चला ये, चला क्लासमध्ये.
तमिळनाडू.
हा, उद्या पण गेलो हा, उद्या टाइम झाला तू.
अरे बंद कर तू.
म्हणजे कुठल्या पण आपण मॅच केलं त्याच्यात, मग तो काय मॅजिक क्यूब येतो.
अरे मारणे स्पिन.
हा, पण
अरे मला नाही कुठला पण आहे, कुठला पण आहे, BR आणि CS.
नाही पण मी CS अख्खे दिवस बघितले.
माझ्या अंग बघ लाल वाला बघ कौश माझ्या
तुझे 100 आहेत ना यार?
300.
बरं.
हे चाललंय ट्युशनला सगळेजण. मगासपासून game खेळत होता, आता ट्युशनला निघलं. हे बघ, हे तिघा, सोहम चौथा आणि आता यो जाऊन तिकडून दप्तर घेऊन येईल, म्हणजे त्याच्या घराजवळच ट्युशन आहे. भारी र, जावा जावा. गाईज आता चालू आहे गावामध्ये, खरवले आईच्या पालखीबद्दल मीटिंग आहे. सांगेल तुम्हाला काय घडतं, कारण की ही पहिलीच मीटिंग आहे आणि मी कोणत्या मीटिंगला जात नाही, सप्ताहशिवाय सोडून दुसरं कोणत्या मीटिंग नाही, पण मला वाटलं जावं म्हणून चालू आहे. आलो मीटिंगवरून आणि मीटिंगमध्ये खूप साऱ्या चर्चा झाल्या, ते तुम्हाला सांगू शकत नाही, पण आता बघू नेक्स्ट मीटिंग कधी आहे, तेव्हा दुसरे काय विषय आहेत ते तुम्हाला सांगेल. तुम्ही मला सजेस्ट करा पालखीसाठी काय काय विषय आहेत. चला आता चाललो घरी, जातो जरा फ्रेश वगैरे होतो, कारण की कंटिन्यू 1.5-2 तास झाले तिथं बसून होतो. मस्त जेवण करून झाले, पण आज पण जास्त काही ब्लॉग शूट करायला नाही भेटला, कारण की उद्या जायचं आहे बाहेर, दाखवेलच कुठं जायचं ते. आणि मग आजचा ब्लॉग परवा कंटिन्यू करीन, उद्याचा ब्लॉग सेपरेट बनवून मस्त शेतावर चालले उद्या आम्ही. तर या मस्त गेट वगैरे लावून घेऊ. चला उतरा खाली आता, चला आता याला काढतो बाहेर, गेट लावून घेतो मस्त आहे की, आणि जाऊन झोपतो. उद्या सकाळी लवकर जायचं आहे, कारण की 3-4 दिवस झाले ना कंटिन्यू मी सकाळी 6:30ला झोपतोय.
अशी गत झाली आणि लगेच 11 वाजता उठवतात घरातले. मग आज बरं लवकरच झोपू. आज पण ब्लॉग एडिट करायचा नाही, सर्व एडिट करून ठेवलेत. मोबाईल अख्खा खाली गेले. आता फिरायला जायचं आहे ना, म्हणून लवकरच फिरायलाच होतं. उद्याचा वेगळा पार्ट आहे आणि इतर दिवशीचा वेगळा आहे. दाखवेलच तुम्हाला कुठं चाललं फिरायला. मस्त लॉक लावून झाले आपला आणि आता जाऊ आपण घरामध्ये आणि झोपतो आता मी. आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे मी परवा बोललो तुम्हाला. चला भेटूया आता परवा सकाळी. दुसरा आता चाललो आहे मस्तपैकी खाली, कारण की घरात मगासपासून बोर झालं आहे आणि सकाळपासून पाऊस पडत आहे. आता जरा पावसाने शांती घेतलंय, थोडा वेळ राऊंड मारून येतो. काहीच फायनली आता निघालो आम्ही रिक्षाचा पंक्चर काढायला. बाई गेला रिक्षावर, पण अचानक आला आणि रिक्षाचा पंक्चर काढायला जायचं होतं. उद्या जायचं का गवली देवा? जसा भेटेल तसा टाइम रे तुला. चल ना मग जाऊ. राईट तर काही आता पोचलो आम्ही पंक्चरच्या दुकानाच्या इथे. जुगाड बघा कसा टायर दाबतो. हायड्रॉलिक डायरेक्ट JCB मागवलंय दाबाला. ए कटेगा हो टायर. हाँ, ऐसा डालोगे तो सेट का नुकसान होएगा. गाईज आता निघालो मस्त घरी जायला. नाक्यावरून आलो तर पंक्चर काढून, तर पंक्चर नव्हता, डायरेक्ट टूपच टाकला नवीन. आता चाललो घरी. तर पाऊस पण पडत होता मगाशी, तर शूट नाही गेला. फक्त JCB वाल्याचा शूट केला, याच्या टायरचं शूटच नाही केला. चला घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. आता आम्ही काल आणलेली मस्त कंटोली मम्मीने पुन्हा घेतल्यात. 400 रुपये किलोवाली भाजी. काय बनवणार भजे? हा भाजी. मला वाटले भजे म्हणा, पकोडा टाईप त्या दिवशी बनवलेला तसा. तर बघितली 400 रुपये किलोवाली भाजी. आता ही फुकट भेटली आणि त्या दिवशी मी फुकटच आणलेली, विकत आणणार 400 रुपये खपतील आता. आणि येऊन येऊन हे तरी बरं होतं. आणि त्या दिवशी बघितलं ना त्यांच्याजवळ, भाजीवाल्यांच्या जवळ डेंजर एकदम. मी कंटोलांची भाजी तयार करायला गेली. आता आपण पण जाऊ. हा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, आणि की 4 तरी पण 15-20 दिवस लेटच बघायला भेटेल. हा ब्लॉग मी जास्त काही शूटच नव्हता केला. आज बघू आता 2 दिवसाचा ब्लॉग कंटिन्यू केला आहे. पण आता सर्व काही आता लागोपाठ आलेत म्हणून तुम्हाला तेच ब्लॉग पहिला बघायला भेटतील. आता जाऊ आपण मस्तपैकी.
टाना टाना मेंटल शाळेत ना आलास का? ए चल ना, सो याला याला उडवायचा.
मी पण जाणार आहो.
टाना टाना
नाच तिथे नाच.
टाना टाना वाटाण्याचं कल्याण करे उडू नको.
वाटाण्याचा.
टना के उरू नको टना टना. आवराज येतो.
शाळेतून येऊन पहिला कपडे करायचं होतं, ते नाचायला सुस्त का तुम्हाला? हा
टाना टाना.
ना कपडे कर.
चॉकलेट खाता बघ आता तू तुला.
माझे जाम चॉकलेट आहेत. हे कांदा आपल्याला कॅडबरी आणाय का? कॅडबरी घेऊन ये आपल्याला मस्तपैकी, लवकर लवकर.
हो थांब.
मस्त कपडे चेंज करून आले आणि जी पाण्याच्या बॉटलमध्ये जो पाणी होता तो झाडांना टाकायला लागले, ती फुलांना टाकतोय. हा सुहानी, झाडांना टाक ना तिथे, इथे टाक. हो इथं टाक, इथे पान फुटेल टाक, पान फुटेल इथं. ते बघ कशा पान आले बघ, पान टाकलं तेव्हा आपण असा जा आता.
एक नाही तर जागा झाली नाही तर कांदा लावू आम्ही, मग कांद्याचा तो येतो.
तर मस्तपैकी एक आपल्याला 5 स्टार दिली खायला सुहानीने, 5 स्टार खाली. आता चाललो मी अखिल माझी 5 स्टार काय म्हणतात, मीच दिलेला गिफ्ट होता, दिला 5 स्टार चॉकलेटचा, तो तिने मला एक दिलं खायला, खाला मस्त.
खाऊन चाललाय.
आता चाललोय रस्त्यावर पुन्हा, बघूया काय चालू आहे आज, काही नवीन भेटतं का करायला. चला तर काहीच निघालो, तुषारला भेटलो आणि एक आम्ही मुलगा पकडला, चोर मुलगा. तो काय करतो माहिती आहे का, नेहमी आमच्या इथं जेवढे परिसरामध्ये रिक्षा आहेत ना त्याच्यामध्ये जातो, जे काही गल्ला असतं परिसरामध्ये चिल्लर ठेवले ना ते चिल्लर ना नेहमी चोरत असतं. आज भेटला, नानाने त्याला दोनच दिले धबाशे, परत तो काय आता येणार ना मला ना वाटत. आणि जेवढे पण इथं आमच्या परिसरात जेवढे रिक्षा आहेत ना काही ना काही चोरून नेलं. त्या दिवशी पक्कर नेली होती, पण वाचला त्या दिवशी, भेटला ना, आज भेटला तावडीमध्ये. तर नानाने जाम मारला, तरी पळून गेला म्हणून वाचला तो. तर सावध राहा सगळ्याही, हल्ली घटना जाम विचित्र घडतात. आणि आता ते तांदळांचा काय आले मधीच नवीन, तांदूळ घेऊन येतात, वास देतात, म्हणजे वास घ्यायला सांगतात ना, काहीतरी गुंगी चढते आणि परत घरातून आपण दागिने वगैरे आणून देतो, पैसे वगैरे. तर सावध राहा सगळ्यांनी, असं जाम घटना घडत चालल्यात आपल्या परिसरामध्ये. गाईज मस्तपैकी जेवण करून झालंय. मगाचपासून काही ब्लॉग शूट केला ना मी, थोडासाच केलता तेवढाच. चोर भेटलेला त्याला चोपला आई पोराई. का चोपला तर त्याचा असा रिझन आहे, तर मगाशी सांगितलं रिक्षामधून. आता बघा आमच्या घराजवळ 2 रिक्षा लागले, नानाचा ना पप्पू नानाचा, त्याच्या हँडलवर एक कप्पा असतो असं म्हणजे पैसे ठेवायला, त्याच्यात चिल्लर ठेवली. म्हणजे असं नाना 10-15 मिनिटासाठी गेलं ना समजा काय वॉशरूम वगैरे, तर पोरं येतात ना चोरून येतात. असं एक आहे इथं एक. आता इथं हव्याची गाडी लागले, कधी पण येतात, दुपारी सुद्धा कधी पण येतात आणि असं प्रॉब्लेम क्रिएट करून जातात, काही पक्कड वगैरे. आता पप्पू नानाच बघितलं ना, आमच्या खरवली आईच्या मंदिराच्या पायथ्याशी सुद्धा पाकिट चोरून नेला डिक्कीमधून, त्याच्यामुळं त्याला चोपला. आता थोडा वेळ चालून घेतो, चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. एकटा तिथं वरती एक लाईन गेली, आमची बाहेरची लाईन आहे म्हणून टेन्शन ना, बाहेरची लाईन लवकर जात नाही मोस्टली. आता इथं भरपूर जणांच्या लाईन आहेत, गावातल्या लाईन आहेत, त्यांचे गेलेत. बिल्डिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल यांचा इन्व्हर्टर आहे समोर आणि बॉक्सर बसले, कोणतरी दिसलं तर लगेच कानवरती गाडीवाला आला बिल्डिंगमध्ये म्हणून. आता आज जमतील सगळी जण. आता व्हॉट्सअप ग्रुपला ना चालू असेल, अरे यांचा टोरंटवाल्यांना फोन लावा, कंप्लेंट लावा, जाम काय आता चालू असेल. आता मीटिंग झाले, अजून काय त्यांचा काही सोल्युशन आलं नाही अजून. बघूया, अजून नेक्स्ट मीटिंग आहे तेव्हा आपण कवर करू हा विषय, मग तेव्हा तुम्हाला दाखवीनच मी कसा काय आहे ते. चला तर गाईज आता निघालो घरात. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.